नमस्कार मित्रांनो, केंद्रातील भाजपने केला महाराष्ट्रातील चार भाजपच्या विद्यमान खासदारांचा खेळ खलास. काय सविस्तर रिपोर्ट जाणून घेऊया. त्या अगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. महायुतीच्या जागा वाटपावरून वेगवेगळ्या चर्चा राजकीय वर्तुळात सुरू असतानाच आज भाजपने लोकसभेच्या उमेदवारांची दुसरी यादी जाहीर केली. विशेष म्हणजे या यादीत महाराष्ट्रातील तब्बल 20 उमेदवारांची नावे आहेत. या यादीत काही नव्या चेहऱ्यांना संधी देण्यात आली आहे, तर चार विद्यमान खासदारांचं तिकीट कापण्यात आलं आहे. त्यामुळे या चारही खासदारांना मोठा झटका बसला आहे. भाजपकडून लोकसभा निवडणुकीसाठी पंकजा मुंडे, मंत्री सुधीर मुनगंटीवार यांना संधी देण्यात आली आहे. तसेच भाजप नेत्या स्मिता वाघ यांना देखील संधी देण्यात आली आहे. भाजपने या यादीत काही नव्या चेहऱ्यांना संधी दिल्यामुळे चार विद्यमान खासदारांचं तिकीट कापलं गेलं आहे. यामध्ये बीडच्या खासदार प्रीतम मुंडे, उत्तर mumbai चे खासदार गोपाल शेट्टी, तर पूर्व mumbai चे खासदार मनोज कोटक आणि जळगावचे खासदार उन्मेष पाटील यांचं तिकीट कापलं गेलं आहे. त्यांच्याऐवजी इतर महत्त्वाच्या आणि नव्या चेहऱ्यांना संधी देण्यात आली आहे. मित्रांनो, आपल्याला या खासदारांना कापलेलं तिकीटवरून आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद.